भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी लातूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कै. विलासराव देशमुख यांच्याबद्दल अवमानकारक व अपशब्द वापरल्याने लोहारा तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने या वक्तव्याचा निषेध करीत लोहारा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक 8 रोजी रविंद्र चव्हाण यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोरदार घोषणाबाजी देत जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
या निषेध आंदोलनावेळी काँग्रेसच्या प्रदेश सचिव डॉक्टर स्मिता शहापूरकर, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट धीरज पाटील, माजी तालुकाध्यक्ष बाबासाहेब जाधव, युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव महेश देशमुख, जिल्हा संघटक राजाभाऊ शेरखाने, तसेच लोहारा तालुकाध्यक्ष श्यामसुंदर तोरकडे, माजी जिल्हा परिषद सदस्या शोभा तोरकडे, माजी सभापती नानासाहेब भोसले, ॲडव्होकेट सयाजी शिंदे, शहराध्यक्ष प्रकाश होनराव, OBC सेलचे तालुकाध्यक्ष दत्ता गाडेकर, माजी सरपंच शंकरांना जट्टे, मल्लीनाथ बनशेट्टी तसेच रोफ बागवानसह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
लातूरचे सुपुत्र, मराठवाड्याचे सुपुत्र, महाराष्ट्राचे सुपुत्र स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या बाबतीत परवा भाजपच्या प्रचार सभेमध्ये या ठिकाणी रविंद्र चव्हाण जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी अपशब्द बोलले की लातूरमधून विलासराव देशमुखांचं नाव पुसलं जाईल. मला वाटतंय एक मोठी शोकांतिका या ठिकाणी आहे. सर्वप्रथम आम्ही लोहारा तालुका काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं निषेध नोंदवण्यात येत आहे. आज मला एवढंच सांगायचं आहे की लातूरचं नाव शैक्षणिक, आर्थिक, औद्योगिक आणि सहकारामध्ये उंच करणारा माणूस आज त्यांचं नाव पुसण्याचं भाष्य करतोय. आज मला वाटतंय की भाजपच्या लोकांना म्हणजे जी काही काँग्रेसची मंडळी आहेत, जे हयात नसताना जर त्यांचं आज या ठिकाणी अपमान करत असतील तर कदापि आम्ही सहन करणार नाही. या पुढील काळामध्ये सुद्धा मला वाटतंय की आज तर आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरू.